सागरमध्ये माझा बॉस बसतो हे माझ्या वाक्यावर या संजय राजाराम राऊतला फार झोंबलेलं आहे. हा मी अभिमानाने सांगतो की आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे आमचे बॉसच आहेत. पण तू तरी एकदाच महाराष्ट्राला सांग, तुझा नेमका खरा बॉस कोण? उद्धव ठाकरे, पवार साहेब किंवा हल्ली दहा जनपदची मम्मी तुझी जी नवीन बॉस झाली आहे ते तरी तू जरा नक्की कर. आम्ही तर ठणकावून सांगू तरी शकतो की आमचा एकच बॉस आहे, पण तुझ्यासारखा ला राजकीय लावारीस हेही सांगू शकत नाही की तुझा नेमका खरा बॉस कोण. म्हणून त्याचा पहिला शोध घे आणि मग आमच्यावर टीका कर.